आज आपण या व्हिडिओमध्ये परवापासून म्हणजेच बुधवार नवीन वर्ष एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून देशभरातील अनेक महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत. त्यांचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर देखील पडू शकतो. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, अवघ्या काही तासांनी नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. आता सर्वांनाच नवीन वर्षाची चाहूल लागली आहे. दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी प्रत्येक जण उत्सुक आहे. परवापासून म्हणजेच बुधवारपासून नवीन वर्ष दोन हजार पंचवीस सुरू होणार आहे. मात्र नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच परवा बुधवारपासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम तुमच्या रोजच्या जीवनमानामध्ये होणार आहे. चला तर मग एक एक करून जाणून घेऊया परवा एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून काय काय होणार आहेत महत्त्वाचे बदल. नंबर एक, ई पी एफ ओच्या पेन्शन धारकांसाठी नवीन नियम लागू होणार. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच परवा एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ई पी एफ ओ कडून पेन्शन धारकांसाठी एक नवीन नियम लागू केला जाणार आहे. देशातील जवळपास अठ्ठ्याहत्तर लाख पेन्शन धारकांसाठी ई पी एफ ओ म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे. पेन्शनचे पैसे काढण्याचे नियम आता पूर्वीपेक्षा अधिक सोपे होणार आहेत. पेन्शनधारकांना एक जानेवारी पासून आता देशातील कोणत्याही बँकेतून पेन्शनचे पैसे काढता येणार आहेत व त्यासाठी पेन्शनधारकांना कोणत्याही अतिरिक्त पडताळणीची गरज देखील भासणार नाही. आता नंबर दोन, देशभरातील शेतकरी बांधवांसाठी मोठी खुशखबर. शेतकरी बांधवांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हणजेच आरबीआयने शेतकऱ्यांना आर्थिक बळ देण्यासाठी तारणमुक्त कर्जाची रक्कम आता दोन लाख रुपये केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कोणत्याही तारणाशिवाय दोन लाख रुपयांपर्यंतचे कर्ज मिळणार आहे. यापूर्वी शेतकऱ्यांना एक पॉईंट साठ लाख रुपयांपर्यंतच कर्ज मिळत होते. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या या निर्णयामुळे के सी सी म्हणजेच किसान क्रेडिट कार्ड धारकांच्या संख्येत देखील मोठी वाढ होणार आहे. हा नवीन नियम परवापासून म्हणजेच बुधवार एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून देशात लागू होणार आहे. महत्त्वाचे म्हणजे शेतकरी बांधवांपर्यंत ही योजना पोहोचवण्यासाठी देशातील सर्व बँकांना मोठ्या प्रमाणावर जनजागृती मोहिमा राबवण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. आता नंबर तीन, देशभरातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी मोठी गुड न्यूज. आधार कार्ड बनवणारी केंद्र सरकारची संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक गुड न्यूज दिली आहे. यू आय डी आय ने फ्री म्हणजेच मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची मुदत पुन्हा एकदा वाढवली आहे. आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची मुदत चौदा डिसेंबर रोजी संपणार होती, परंतु यू आय डी आय ने ही मुदत पुन्हा एकदा सहा महिन्यांनी वाढवली आहे. आता देशातील आधार कार्ड धारकांना शनिवार चौदा जून दोन हजार पंचवीस पर्यंत यू आय डी आयच्या अधिकृत ऑनलाईन पोर्टलवरून आपले आधार कार्ड मोफत अपडेट करता येतील. महत्वाचे म्हणजे लक्षात ठेवा, ही मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा फक्त आधारचे अधिकृत online portal my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in वरच मिळणार आहे. आधार केंद्रावर जाऊन आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील. त्यामुळे ज्या लोकांनी अद्याप देखील आपले आधार कार्ड अपडेट केलेले नाही त्यांनी चौदा जून दोन हजार पंचवीस पर्यंत आपले आधार कार्ड अपडेट व दुरुस्ती करून घ्यावी. मोफत अपडेट करण्याची ही शेवटची संधी देण्यात येत आहे. चौदा जून दोन हजार पंचवीस नंतर मात्र तुम्हाला आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पैसे द्यावे लागतील, म्हणजे फी द्यावी लागणार आहे. नंबर चार, गॅस सिलेंडरच्या किमती. सरकारी तेल मार्केटिंग कंपन्या दर महिन्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजे एक तारखेला घरगुती वापराच्या व कमर्शियल गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. नवीन वर्षात म्हणजेच परवा बुधवारी देखील गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर होणार आहेत. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये गॅस ग्राहकांसाठी चांगली बातमी मिळू शकते. मीडिया रिपोर्टनुसार नवीन वर्षात म्हणजेच एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. आता नंबर पाच, नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने म्हणजेच एन पी सी आयने पैशांची मर्यादा वाढवली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने अर्थात आर बी आयने फीचर फोन वापरकर्त्यांसाठी सुरू केलेल्या U P I one two three सर्व्हिसमध्ये व्यवहार मर्यादा वाढविण्यात आली आहे. यापूर्वी या वन टू थ्री म्हणजे एक दोन तीन सुविधेअंतर्गत जास्तीत जास्त पाच हजार रुपयांपर्यंतचेच व्यवहार करता येत होते, परंतु आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने ही मर्यादा दहा हजार रुपयांपर्यंत वाढवली आहे. ही नवीन सुविधा बुधवार एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.